badlapur शहरात प्रमुख चार तलाव असून या तलावांना जलपर्णींचा विळखा पडलाय. तसंच तलावांच्या परिसरात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्यानं या तलावांची पुरती दुरवस्था झाली आहे. यामुळे badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी शहरातील चारही तलावांच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. याची सुरुवात badlapur गावातल्या तलावापासून करण्यात आली आहे. जवळजवळ आठवडाभर ही स्वच्छता मोहीम सुरू राहणार असून शहरातील चारही तलाव स्वच्छ करण्यात येणार आहेत. तसंच भविष्यात या तलावांच्या स्वच्छतेसाठी ठोस उपाययोजना राबवण्यात येणार असून बीओटी तत्वावर या तलावांचा विकास केला जाईल, अशी माहिती देखील मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे.
शहरातले चार महत्त्वाचे तलाव आणि नगरपालिकेच्या दहा शाळा हे आज आपण साफ करतोय. जवळपास चौदा टीम आहेत, दहा शाळेमध्ये दहा टीम आणि चार तलावावरती चार टीम. आता तुम्ही बघाल शहर शहरामध्ये अनेक तलाव आहेत. ह्या तलाव त्या शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये त्या तलावामुळे भर पडते. परंतु आज रोजी तलावांची अवस्था तुम्ही बघितली असेल तर आता badlapur गाव तलावाजवळ आपण आहोत. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के तलाव जलपर्णीने व्याप्त आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा झाडं झुडपं वाढलेले आहेत. तर आम्ही असं ठरवलं की शहरातील तलाव एक साफसफाईची मोहीम आपण घेऊ आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सुरुवात केलेली आहे. तलावाचा परिसर साफसफाई करणं असेल आणि तलावामध्ये जे जलपर्णी साठलेली आहे ती जलपर्णी काढण्यासाठी एक त्यामध्ये एक जे विशेष टीम आहे ती टीम कार्यरत आहे. आज आम्ही सुरुवात केली, साधारणतः एक सात आठ दिवसामध्ये सर्व तलाव क्लीन होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. शहरात अनेक मोठमोठे तलाव आहेत. तलावात आता पाणी आज बघा, आज एवढं ऊन आहे, मार्च महिना आहे, तरीसुद्धा हा तलाव जवळपास तुडुंब भरलेला आहे. तर असं ह्या तलावाचं काय खाजगीकरण करता येईल का? या तलाव एखाद्या एजन्सीला चालवायला देऊन या तलावाचा मेंटेनन्ससुद्धा होईल आणि तलावाचं सुशोभीकरणसुद्धा बाधित राहील आणि लोकांना चांगल्या सुविधासुद्धा मिळतील. या अनुषंगानं सुद्धा काय मॉडेल राबवता येते का ते सुद्धा आमच्या माध्यमातून बघितलं जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.